लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
आपल्याला हिंदी बोलणारा खासदार भेटला असता तर, विशाल पाटील यांनी केले खासदारांना टार्गेट. जिल्ह्यात उमेदवारी जाहीर होण्याआधीच लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. या निमित्ताने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. रविवारी पलूस तालुक्यातील बुर्ली ते सुरेगाव या कृष्णा नदीवरील पुलाच्या भूमिपूजन सोहळ्यात विशाल पाटील यांनी सांगलीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. आज अनेकांनी हिंदी भाषण चांगले केले, यावरून आपण लोकसभेत भाषण ऐकत असल्यासारखे वाटले. आपल्याला हिंदी बोलणारा चांगला खासदार भेटला असता तर आज जिल्ह्यातील बरेच प्रश्न संसदेत मांडले गेले असते आणि सुटले असते. मात्र आमचा खासदार दिल्लीत जाऊन प्रश्न मांडण्यापेक्षा गल्लीत बसतोय आणि दररोज तासगाव सांगली करतो, राजा राजा करत खांद्यावर हात टाकतो आणि दुसऱ्याचे श्रेय घेऊन नारळ फोडतो, अशा शब्दात विशाल पाटील यांनी संजय काका पाटील यांना लक्ष्य केले. काँग्रेस पक्ष आज जोमाने काम करत आहे. तरुण पिढीकडे आज काँग्रेस पक्ष जातोय याचा आनंद आहे, असेही यावेळी पाटील म्हणाले.
त्यांनी कामं केली, पाणी आणलं, नारळ फोडायला आयला आयता वेळेवर नागोबा बसलायच. आज कार्यक्रमाला कसं काय आलं मला आश्चर्य वाटतं. बाळासाहेब बघा, थोडा वेळ थांबूया, कदाचित इथं मी नारळ फोडून जाईल. दुसऱ्याच्या कामाचा नारळ फोडण्यात एक नंबर खासदार. आमचं दुर्दैव आहे, कर्तृत्व आमचं कमी पडलं. पण ह्या पुढच्या काळात खूप लोक म्हणतात भाजपमध्ये जावा, असं करा तसं करा. आमची तयारी आहे थांबायची, कष्ट करायची तयारी आहे. ज्या काँग्रेस पक्षाने देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या काँग्रेस पक्षाने देश घडवला, त्या काँग्रेस पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या मागे राहणार, तुमच्या सगळ्यांची काळजी घेणार, ही या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.